पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पार्वती पते हर हर महादेव. नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. श्री गणेशाय नमः. अगाध वर्णनाची सविता राशी दैवे उदेली मम तम गुणाशी तरी संज्ञा जे बोलिलासी तेची सिद्ध आव्हानी. तरी महाराजा विद्यार्णवा जगी मिरविशी कोणत्या भावा ऐसे पुसता गोरक्ष जीवा परमकल्पना योजितसे. चित्ती मने नामाभिधान प्रविष्ट न करावे इज कारण गुप्त ठेविल्याशी कार्य साधन घडून येईल पुढारा. ऐसा विचार करुणी मने ऐके शुभाननी पुरवंडा नाम देहा लागुनी जगा माझी मिरवतसे. एरी मने पुरवड राया अर्थकामना कोण हृदया असेल तैसी वंदुनिया सुखा लागी हे लावे. एरू मने वो शुभाननी विषय धनाची बोलसी कडसनी परी काही कामना नसे मनी अज्ञान असे यार्थी. एक वेळ उद्रापुरती समया देई का आहुती या विरहित अर्थचित्ती इच्छा नसे काहीच. एरी ऐकोणी ऐसे वचन अवश्य करी प्रेमे भाषण मने महाराजा नरेंद्रा पूर्ण अर्थ पुरेल हा तुमचा. परी एक आहे मम बोलणे स्त्री राज्यात आपण जाणे तेथे पुरुषाचे आगमन नाहीच त्या देशात. येरू मने कवणार्थी आगमन नसे तया देशाप्रती. येरी म्हणे मारुतसुती बुभुंकारे स्त्रिया होती. ऊर्ध्वरेता वायुनंदन रेत पडे बुभुकार वचने गरोदर होती तेने करुणा सकळ स्त्रिया त्या देशी. त्याची बुभुंकारे करुण पुरुष गर्भात होय पतन तेने करुणी तयांसी मरण होतसे जाण महाराजा. तरी तुझे जाणे उदेले चित्ती परी तुते होईल कैसी गती या संशयाची भ्रांती मनी घोटाळे माझिया.
येरो म्हणे ऐकयुती, काय करील आम्हा मारुती. प्रलय काळीची मृदनी हरती, लोळविन महिते. अगे तीव्र तपाचा तपोजेटी, जेने सविता गिळुनी ठेविला पोटी. ते ते दीपाची हळहळ मोठी, मानिल काय तो पुरुष. सकळ मही जो माता वाहे, त्या ते पर्वताचे भय काये. अब्धी गिळिता शरण रिगावे, काय वेगे थिल्लरा. तरी आता शुभाननी, हा संशय तून आणि मनी. ऐसे गोरक्ष तिथे बोलणी, ते स्थानाहुनी उठला. मग ती कलिंगा बैसवणी रथी, आपण झाला पुढे सारथी. दोन्ही वाघदोरे धरुणी हाती, धुरा वेष्टुनिया बैसलासे. प्रति परी प्रथमारंभी तो धुर्जटी, करी कवळुनी भस्मचिमुटी. वज्रास्त्र मंत्र होटी, अपार शक्ती जल्पला. तया मागे स्पर्श मंत्रा, जल्पोनिया निजवक्रा. तेही मिरवे सबळ अस्त्रा, महिलागी महाराजा. यावरी तिसरे मोहनास्त्र, विराजले अति पवित्र. उपरी चौथे नागास्त्र, सीमेवरी ते प्रेरिले. ऐसे चतुर्थास चतुर चतुर्थास्त्र पेरुण, चालता झाला गोरक्ष त्वरेने. सीमा उल्लंघुनी एक योजन, स्त्री स्त्रीदेशात मिसळला. चिनापट्टण उत्तम ग्राम, तेथे झालासे मुक्काम. तव लोटोनी गेला अवघा दिन, महिनिशा दाटली. परिदिना समान रात्री, चंद्र तेजे मिरवली होती. सकळी भोजने सारुणी निगुती, पहुडली शयनी आपुलाल्या. निशा लोटली एक प्रहर, तो रात्री निवळली महिवर. सकळ लोपुनी अंधकार, दिशा उजेडे उजळली. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ.